हा संगर केवळ पाण्यासाठी नसून तो मानवी मूलभूत हक्कांसाठी आहे चौदार तळ्याचे पाणी प्यायल्याने आम्ही अमोर होऊ अशातला भाग नाही आजपर्यंत चवदार तळ्याचे पाणी प्यायलो नव्हतो तर तुम्ही आम्ही काही मेलो नव्हतो चौदार तळ्यावर जायचे ते केवळ त्या तळ्याचे पाणी पिण्याकरता जायचे असे नाही तर इतरांप्रमाणे आम्हीही माणसे आहोत हे सिद्ध करण्यासाठी अशा उद्विग्न भावनेने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाडचे चौदार तळे खोले करून दिले या संघर्ष मानवमुक्तीच्या लढ्यातील एक ऐतिहासिक एल्गार म्हणून या क्रांती दिनानिमित्त चौदार तळे येथे येणाऱ्या भीमसैनिकांना कोणकोणत्या कौन सुविधा आहेत आणि त्यांनी कोणत्या मार्गाने यावे याबाबत प्रशासनाने केलेले आवाहन वीस मार्च रोजी चौदार तळे सत्याग्रह वर्धापन दिनानिमित्त येणाऱ्या सर्व अनुयायीचे स्वागत करण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज आहे अनुयायांच्या सुलभपणे अभिवादाना प्रशासनाने केलेल्या तयारीची माहिती या व्हिडिओद्वारे आपणापर्यंत पोहोचवत आहोत प्रथमता क्रांतीभूमी महाड येथे पोहोचण्याकरिता असलेल्या मार्गाची व त्या मार्गाने आल्यानंतर महाड येथे अनुयायांच्या वाहनांसाठी करण्यात आलेली पार्किंगची सोय तसेच पार्किंग पासून क्रांतीस्तंभ व चौदा तळे या ठिकाणी अभिवादना करता सोयीस्कर हो। विशेष आवाहन करण्यात येते की मुंबई गोवा मार्गाचे काम प्रगतीपथावर असल्याने ठिकाणी असलेले दिशादर्शक फलक चालकांनी ध्यानात घेऊन सुरक्षितपणे प्रवास करावा संपूर्ण राज्यातून मुंबई येथे येऊन पुढे रेल्वेद्वारे माणगाव वीर रेल्वे स्टेशन येथून राज्य परिवहन मंडळाच्या विशेष बसद्वारे महाड बस स्थानक येथे येण्याची व्यवस्था केली आहे पुणे येथून येण्याकरिता कामणी घाट पर्यायी रोड खोपोली मा, पाली मार्गे पुढे माणगाव महाड गांधारीपूर येथे प्रशासनामार्फत अनुयायीकरिता उपलब्ध करून दिलेल्या सोयी सुविधांची माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया प्रथम आपण वाहतुकीच्या मार्गाची व वा पार्किंग व्यवस्थेची माहिती घेऊया पार्किंग व्यवस्था मुंबईकडून येणाऱ्या दोन चाकी वाहलक्या वाहनांची पार्किंग व्यवस्था गांधारी मैदान येथे करण्यात आली आहे अवजड वाहनांस सदर मार्गावरील बंदी घालण्यात आलेली आहे रत्नागिरी भोरघाट महाबळेश्वर घाट पोलादपूर मार्गे तसेच मुंबईकडून येणाऱ्या अवजड व वा इतर वाहनांकरिता बस स्टँड महाडा मैदान व नवीनगर मैदान येथे पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे दापोली खेड मंडनगड येथून येणाऱ्या वाहनांकरिता चांदे मैदान व आयटीआय कॉलेज मैदानावर पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे पाणी व्यवस्था स्वच्छ व मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध करून देण्याकरिता चौदार तळे येथे तळे येथे पिण्याच्या पाण्यासाठी पंचवीस नळ सहा पाण्याच्या टाक्या व एक पाणी टँकर इत्यादी सह चोवीस तास पिण्याच्या पाण्याची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे निवासी व्यवस्था चौदर तळे येथे येणाऱ्या अनुयायांसाठी मातारामाई विहार येथे निवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे शौचालय स्नान ग्रह व्यवस्था मार्च निमित्त अनुयायी करीता सरेकल चौदर तळे मातारामाई विहार येथे शौचालयाची व क्रांती स्तंभाच्या बाजूला मुबलक पाण्यासह मोबाईल टॉयलेट ची व्यवस्था करण्यात आली आहे तसेच मातारामाई विहार येथे स्नान ग्रहाची व्यवस्था करण्यात आली आहे मदत केंद्र नागरिकांना सर्व प्रकारची माहिती व मदत उपलब्ध होण्याकरिता चौदार तळे व मातारामाई विहार येथे मदत केंद्र उपलब्ध केलेले आहे चौदार तळे या ठिकाणी अनुयायींच्या सुरक्षतेसाठी अग्नि सुरक्षा पथकासह वाहन तसेच या ठिकाणी बोटी व इतर सुरक्षा साहित्य सह जीव रक्षक यांची नेमणूक करण्यात आली आहे महाडचा ऐतिहासिक चौदार तळे सत्याग्रह दिन सोहळा आनंदमयी वातावरणामध्ये पार पाडण्यास जिल्हा प्रशासन आपल्या सेवेसाठी सज्ज आहे धन्यवाद आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका रवींद्र थोरात हो आपला भारत न्यूज बदलापूर